आई! आका! आई! कुणाला कुणाला सांगू बाया, सुभाष नाना, ऐ! ऐ, काय कवर आवाज वाढवशील बाबा. एक दिवस जीवाला सुख नाही बघा. एक सुद्धा माणसाला तुम्ही एवढं गणपती आलं गेलं चालले तर आता उद्या परवा जातील. हा देवधर्म नाही, काय नाही, काय नाही, मुर्दा नुसता डुसून येतो आका. एक दिवस जीवाला सुख नाही. म्हणलं कामाला गेलाय, आज तरी नीट येईल, उद्या नीट येईल. हा हा आला की हो का नाही तसल्याशिवाय देतो. लेकरं तर ह्या का कुठं आहे ती तपास नाही. हा तरी मी हो का सरकारने नियम काढला, छोटं कुटुंब सुखी कुटुंब. माया बाया म्हणल्या कमळा तुझा नवरा दारू दे हाय, आपलं कुटुंब छोटच ठेवू. मी बी मग ध्यानात धरलं बाया बरोबर आहे. आणि सरकारचा नियम पाळायला पाहिजे का नको?
हो, राहू दे.
हा मी ध्यानात धरलं, म्हणलं आता सरकारचा नियम पाळायला पाहिजे.
हो, जा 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 जा. ती गाडी घेऊन आली. आली काय?
कसा गोळा उठला, एक सुद्धा चांगलं जलमलं नाही. हे साऱ्या टाकताय शेंडफळ. अरे अंगठा काय तोंडात मुर्द्या पाहुणा रावळा आहे तर उद्या व्हायचं जायचं, अजून म्हणतील पोरगा अंगठा चोखतय. नंदी बैलासारखा नटून आलाय बघा. असंच आहे, काय करायचं. नवरा दारू द्या, मी चार घरची धुणं भांडे करती, कसं तरी परपंच चाललाय. हा लेकरांना वळण नाही काय नाही, तरी ती तुम्हाला सांगते ना त्या सरकारचं. सरकारनं नियम काढला छोटं कुटुंब. हा त्या आया बाया बी म्हणल्या अगं कमळा नवरा दारू दे हाय, हा आपलं कुटुंब छोटं ठेवू म्हणजे जरा सुखी राहशील. हम्म मी बी बाया ध्यानात धरलं. पहिलं लेकरू मोठं झालं की दुसऱ्या वर्षी छोट, मावशी ती मोठं झालं की दुसऱ्या वर्षी छोट, आका ती मोठं झालं की तिसऱ्या वर्षी छोट. असं छोट कुटुंब बघा, हे असाच पकडला झाला. त्या डुकराला तरी थोडी पिलं होती, तेवढी मला झाली. काय सांगायचं. आणि सारी.
एका चढ एक, एका चढ एक. आणि मग आता म्हणलं इकडे तिकडे बालवाडीत घालण्यापेक्षा आपलं घरीच चालू करावी, कारण तेवढी भरती आहे ना, आपला पटच भरतोय तेवढा म्हणल्यानंतर काय. आणि हो का सुभाष नाना एके दिवशी आलं, हा या आका आल्या, आया बाया, आता तुम्ही आणता की हा ह्या आजीनं पाळणा दिला पाळणा. आता घरी हो काही मोडक तोडक, हा पाऊस पाणी आला तर चिखला पाण्यात लेकरं आजारी पडतील. या मावशी म्हणल्या माझा पाळणा शिल्लक आहे घेऊन जा, आणि पाळणा हल्ल्याला चांगला असतो. हा पाळणा हल्ल्याला चांगला असतो. मी म्हणलं मला दे, मी बंदर ठेवत नाही. आणि हो का मावशी आल्या, हा चार वेळा ह्या पाळणा मागाय आल्या तरी पाळणा हलतोयच. हा आणि हो का त्या आया बाया आल्यानंतर म्हणल्या म्हणल्या अगं कमळा एवढी लेकरं कुठली आहे ती? आता हो का मी पंढरपूरला जाते, हा ती माझं तीन नंबरच आहे.
ए त्या गाडी दे.
हा आता माझीच लेकरं मला ओळखू ती एवढी पकडलं झालाय, काय सांगायचं. आता तुम्हीच म्हणला की कमळा तू काय बालवाडी खुलली काय, म्हणलं बालवाडी कुठली, म्हणलं ही माझीच आहे की डुकराची पिलं. आता काय सांगायचं. हा एवढी लेकरं जमवायची. अहो व्यसनी माणूस असला ना घरात, करता माणूस बिघडला की सारं घर बिघडतं, काय सांगायचं हे व्यसनामुळं. आता हो का म्हणलं निघून जाऊ पंढरपूरला, राहायला नको. उद्या तुम्ही काय म्हणताय कमळा निघून गेली पळून गेली, हा ती बोबाट एवढी म्हणून मी तुमच्यापाशी सांगाय आली. आला बिला नवरा माझा तर सांगू नका कमळा इकडे गेली म्हणून, बर का.
कमे ए कमे
त्याच्या म्हणण्या
ए कमे
त्याच्या म्हणण्यावर जातात.
इकडे ये ना. कमे इकडे ये.
का तुम्हाला ताकीद करते, माराय बिरायचं नाही बघा, नाही तर परवा कसं लाटण्यानं चेचलं तसं इथं माणसात चिची सोडायची.
नाही मारे. हा
हा दिसाड मार खात माझा, सोडत नसती बाहेर उमरे.
कमे जेवायला काय केलंय?
हा जेवायला
हा
आता काय ह्याचा रुपया पगाराचा नाही, कुठून जेवायला आणू? हा मीच लेकरासनी घालते इकडून तिकडून, ह्या मावशी देतात एक भाकर, ह्या देतात अर्धी भाकर. हा कालवण आणून लेकरं जगली ती. हा हा टोनगा पग बघू आज पगार होणार होता ना,
पार्टी दिली साहेबाला,
साहेबाला पावती दिली,
परमानंद केलं ना मला त्यांनी.
परमानंट केलं होय.
हा
मी म्हणलं बायकोचा मुहूर्तच होता. आता पार्टी द्यायचं काय करणार? परपंच इथं लेकरं उघडी आहे, एका लांगड नाही टोपडं नाही, हा घरात अन्न पाणी नाही, आता सणासुदी दिवस आहे तर. हा आणि ह्याला पार्टी सुचती बेवड्यासनी. तुला गोळा उठला असली जगत जात बी नाही किंवा लवकर. हा एका दिवशी ह्या विसाव्यावर पडलं. आपल्या सुभाषनाने विसावा बनवलाय का? गावातून जर आली तर तेव्हा विसाव्यावर उतारलं झोपलंय.
म्या म्हणलं बाया ही मड इसरून गेली काय म्हणलं कुठं. हा आणि जवळ येऊन बघते तर बोलतय, आणि थोड्या वेळाने हो का खाली पडलं धापशिरी. आता ते डुकार आलं लागलं तोंड चाटायला, काहीतरी वडापाव खाल्ला असेल. हा आणि मी महागारी गेली आणि त्या डुकराला हाणून लावलं, तोंडावरनं हात फिरवला आणि मला म्हणतोय हो का ती डुकर चाटत होत तेव्हा, कमळे तू माझी किती माया करते. आता ह्याची माया करू ह्या मुडद्याची. हा रोज दारू पुसतो तू, हा घरात अन्न नाही पाणी नाही, लेकराला शिक्षण नाही पाणी नाही. मावशी अहो तुम्हाला सांगितलं दिवस झाला तुम्ही दवाखान्यात नेलं, गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा मोडून याची दवाखान्याची भरती केली. कुणाला सांगू, परवा दवाखान्यात गेली, नुसतं डॉक्टरनं हात लावायला पाचशे घेतलं तपासून नेला. हम्म? किती हसायला तुम्हाला माझ्या वाटते म्हणताना डिलिव्हरीचा टाइम आलाय, द्यावं पन्नास रुपये शंभर रुपये कमराला मध्ये जरा दया येऊ द्या की. हसताय हसताय हा म्हणजे माझ्या परपंचाचं वाटोळं होतंय तसं तुम्हाला हसाय येतं का?
मला भरलं तुझ्या वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझ्या वार ग, मी तुझा उमेदवार. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जेव्हा बघतेस तो माझ्याकडं, जेव्हा बघतेस तो माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतेस तो माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हो का, का?
तिकडून आलं, तिकडून आलं, तिकडून वाजवा आता, आता वाजव.
ए बेवड्या वरी
ए, मला काय सोडून आला?
आला ना?
तुला माहिती आहे का, मी आहे ना चौकात येत होतो.
हा? चौकातून?
हा, तुला खाली आल्यानंतर एक जण म्हणला, तुझा जोडीदार म्हणला बागाडी वस्तू रे.
हो.
म्हणलं का मला क्वार्टर द्यायची होती.
का? आया.
अगो बाया, संग बी आणली दुसरी ती दुसरी.
ए तू कुठली पेतो रे?
Royal Stag
I love me McDowell.
McDowell. अय, तुला माहिती आहे का, मला आहे ना गावाने अध्यक्ष केले,
हो. काय रे? अध्यक्ष केलं?
व्यसन मुक्ती संघटनेचे अध्यक्ष.
होय.
आता काय करावं बाई, ह्या यांच्या हातात बाटल्यानी स्मूक
आहे
दारूमुक्ती संघटना त्याचा अध्यक्ष.
हा.
हा
तुझा बाप तरी होईल का रे? तुला कोणी करायचं? हा आता दारू पितय आणि अध्यक्ष म्हणतय ना गोळा उठला तुम्हाला मुर्द्याला माझ्या नवऱ्या जोड दारुड्याचं जोडीदार दारू देस, हा गंजड्याचं जोडीदार गंजडे, चोराचं जोडीदार चोर.
आपलं होय. हा
तुम्हाला गोळा उठला, नीट वागा करा. हा जरा का बाप्पा बसले त्यांच्या दर्शनाला जा, सकाळ संध्याकाळ दर्शन घ्या, म्हणजे जरा तुमच्या आयुष्याची जरा सुधारणा होईल.
ए
हा आणि जरा मुलाबाळाचं कल्याण होईल. काय सांगायचं मावशी, नुसतं वाटोळं झालं या परपंचात, म्हणून म्हणलं आता राहायलाच नको इथं.
ए, थांब.
ए,
काय ये ये
इकडे काय म्हणतंय बघा, काय झालं
ए बाबा सर, बाळा काय झालं?
त्याला सू लागली म्हणतंय. हा
हा? गाडीचं टायर तुटलं.
टायर तुटला, अरे टायर फुटला म्हण
ए
ना गोळा उठला.
आणता चुकू नको.
बाप किती दडदाकाट निमीगड वाळलं.
आता
जा घरी जा.
जा घरी जा, अभ्यास कर, जा गाडी घेऊन जा.
हा
नाही नीट जा. होय
आता तुम्ही सांगा, हा? असली ही बिवडी असल्यानंतर कशा बायका राहतील हो? हा आणि लेकरं ती घेऊन जा. आता ह्या का विचार करते विचार करते. हा मी ह्यांना एकदा दुसरं दोनदा सांगते तीनदा सांगते, ऐकलं का ठीक, नाही तर का सुभाष नानाच्या घरातच घुसती.
अरे
हा राहतच नसती ह्याच्यापासून.
हा
हा अहो ती माझ्या थोरल्या भावाप्रमाणे आहेत, माहिती आहे का तुम्हाला? हा मग भावाच्या घरी बहिणींना नाही जायचं तर कुठं तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला काय बी वाटणार बाबा.
ए हो, पन्नासची नोट काढणार आपण यात.
आता गुटख्यातून.
गुटखा आहे.
अरे काय
हे गुट काय गुटखा?
गुटखा? अरे गुटखा खाऊ नका, तोंड सडून जाईल, कॅन्सर होईल म्हणजे हा
ए वहिनी आहेत ना, एक काम करा ना, थोडी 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 थोडी
आता
नाही, एक काम करू का, दूध घ्यावं लागेल.
डोलकीवाला
हा
हा याला दारू दारू लोकांना पाजायची. अरे चहा बी पाजाव. तुम्हाला सांगते हो का इकडे, ए इकडे कसला फुगलाय बघा, कापला तर आखी बकाडे बगाडे वस्तीने खाली तरी शिल्लक राहील.
हा
हा कसा नुसता टोनगा नुसता चलत राहतो, हिथं खा तिथं खा, काय पगाराचं वाटोळ. अहो पोलिसांना पोलिसांना सांगितलं, पोलीस सुद्धा ह्यांना चौकीत ठेवणार ती. चांगल्या चांगल्याकडे बघावं का, असल्या बेवड्याकडे कोण नादी लागते. आज ह्या गटारात पडतंय, उद्या त्या गटारात पडतंय. आबरू ह्या का लाजन लाजा तर राहिलीच नाही ह्या दारू. हा कोणी सुद्धा ह्या का मदत करीना, कुणी रुपयाची मदत करीना काय, मग कसं राहावं याच्यापाशी सांगा. म्हणून ह्या का तू तुम्ही म्हणताल का मला पळून गेली, असं झालं तसं झालं, ते ऐकण्याऐवजी तुम्हाला सांगायला इथं आली आणि तुम्हाला उरडून सांगते.
तुम्ही
हा
वहिनी
ए चल
ए
ए ए हा
घरी, चल चल तुझ्या घरी.
ए काय अशी येडी येणार आमची वहिनी.
ए चल आमच्या घरी यायचं ना.
अरे तू बोलूच नको माझ्या संग, तुला
हा ए जातोय.
लोक बसला माझ्या संग ह्याला बोलायचं काय आधी? हा इकडे वा. हे बघा तुम्हाला वरतून सांगते, आता राहतच नसते. म्हणजे जाता जाता इथं आपलं यावं, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं, सुभाष नानांनी सांगावं, आया बाया ही माझ्या आईच्या बहिणी, हा मावशी, त्यांच्या कानावर घालावं आपलं वाट दिसेल तिकडे निघून जावं. हा राहत नसते मी मावशी, म्हणून तुम्हाला मोठ्यानं सांगते. मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
असला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
असला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला दादला नको ग बाई.
मोडके शेगर मोडके छप्पर.
ए माझे माझे.
हा ह्याचा ह्याच्या बाप.
दादाचा असेल, ह्याला शेकरणं सुद्धा झालं नाही. हा, एवढा कर्तबगार आहे, रुपयाचा इन्कम नाही, कशाने घरदार बांधलं? हा, छपाट शेकरायचं म्हणलं तर तसंच पडलंय. हा, आणि म्हणतो मोडके सगर. हा, महाराज म्हणतात आता मोडकं सगर म्हणजे आता ही देह आहे म्हणजे घरच आहे की हो. हा, असं व्यसन केलं तर ह्या छपरात ह्या डोक्यात काहीतरी चांगलं राहील का? हा, आणि तिथं देवाला जागा तरी भेटेल का? म्हणून तुम्हाला वर्दिन सांगते, मोडके शेगर मोडके छप्पर, तिथं देवाला देवघर नाही. म्हणून मी सांगते, मला नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई,
हो. जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धारच नाही, सुरतीचे मोती फुलंदाव सोने राज्यात नेलं नाही.
हा
एका जनार्दनी समरस झाले चोरस येत नाही, चांगला एक सुद्धा गुण येत नाही. म्हणून मी सांगते तुम्हाला, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई.
तुम्हाला आता शेवट सांगते.
हा
आता चांगल्या माणसात आलाय, देवापाशी आलाय, हा, देवाचं दर्शन घ्या आणि देवाची शपथ घेऊन सांगा मी आजपासून दारू पिणार नाही का हो.
बर. दर्शन. बर.
हा, चांगल्या ठिकाणी आलं तर चांगलं होतं, मी बी ऐकलंय.
बर.
म्हणून म्हणलं आता तुम्ही काय करा, नाव घ्या.
शपथ घेऊ का?
हा, शपथ होय.
शपथ.
हा, शपथ घ्या, घ्या शपथ.
कमळे आजपासून रोज दारू पी.
जिभेला वळणच चांगलं पडलं नाही. हा, आजपासून मी दारू पिणार नाही म्हणा.
बर.
हा, नाही ना पिणार?
कमळे आजपासून दारू पिणार नाही.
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 बाया वाया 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 वाया, आता आता मला पटलं बघा, आता खरंच नाही ना पिणार.
हा.
आणि माझी बी गॅरंटी आज खरंच पिणार नाही वाटत. अहो लय चांगलं, तुमच्या पायाची पुण्य आहे, तुमच्या ह्या संख्येत आलं म्हणून तर माझ्या नवऱ्याची दार आज लय मला आनंद आला. आता ह्याला सुट्टी देत नसती. हा, इकडे आता पप कवा लग्नात पप्पी घेतली त्याच्यावर आता घेतली तरी तुम्हाला गोड वाटना, हसताय. हा, जाऊ का आता घरी?
नाही नाही कमा, मी तुला ऐकलं का नाही?
ऐक, बरं उपकार केला आता या ऐकलं का? असं ऐक ना, आईची शपथ घेतली, बापाची घेतली, देवाच्या घेतली, आखी खानदान मातीत घातली देव बी. हा, तरी ह्याची दारू सुटली नाही. आता कुठे हवा तुमच्या आशीर्वादाने सुटली.
ए ऐक ना, लग्नात नाही का नाव घेतलं होतं?
हा,
तसं एकदा इथं नाव घे.
हम्म, बाया लाज वाटते.
मग जाईल मी प्यायला.
हम्म. नको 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 ते नाही बरं घेते की नाव भीती काय तेव्हा एवढी आता नवऱ्यानं दारू सोडल्यावर आता तुमच्यापेक्षा चांगला परपंच करून दाखवते बघा.
हा. बर.
हा आता नसती बेत आणि एका एका पोराला बेत चांगलं शिक्षण बी देते. नवऱ्यानं दारू सोडली, घरात व्यसन नसलं, घरात करता माणूस चांगला असला परपंच पुढे जातो. हा आता योगा देव धर्म करती, हा म्हणजे चांगलं माझ्या मुलाबाळांना वळण लागल करण. आता नाव किती ऐका काय बा लागेल का?
घे
हम्म बर किती एवढे ऐका तुम्ही बी ऐका.
घे.
वाकडी तिकडी बाबळ तिला हिरवा हिरवा पाला,
वाकडी तिकडी बाबा तिला हिरवा हिरवा पाला.
वाकडी तिकडी बाबळ तिला हिरवा हिरवा पाला.
हा.
पहिला मातीत गेला म्हणून हा दारुडे केला.
हे. आमचा किती नंबर?
असंही बेवडं दारू पिऊन ह्याचं मस्तक झालं बदल. अहो पहिला गेला उलटून, म्हणजे लग्नाच्या अगोदर तुम्ही दारू पित होता का?
नाही.
नव्हता, म्हणून म्हणलं तो उलटून गेला ना हा दारुडे केला.
बर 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 बर.
हा बरोबर नाही, तुम्ही नाव घ्या.
चला नाव घेऊ?
हा मग आता मी कसं घेतलं का हो? मग
घेऊ का? घेतो. आयरी खाली पायरी, पायरी खाली बुंगा.
पायरी खाली पायरी पायरी खाली बोका.
आयरी खाली पायरी, पायरी खाली बुंगा. अंबळीचं नाव घेतो कानबीन बुंगा.
अगं बाया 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 बाया, आणि आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला, आणि देवाला देव पळवायला दिला. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू, काय देव पावलाय का? माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू, काय देव पावलाय का? माझ्या.